शासन आणि महाराष्ट्र शासनाने जो बिहारीपणा आणि गुजरातीपणा या महाराष्ट्रावर लादण्याचा जो प्रयत्न करतोय आणि मराठी भाषा या महाराष्ट्रातून त्याचा त्याचं अस्थिरसंपाचं जे काम हे केंद्र शासन आणि महाराष्ट्रातून करतोय त्याच्या विरुद्ध सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि सन्मान्य उद्धवजी ठाकरे या दोघांनी आवाज उठून या सरकारला नामुनेश करून त्यांना पाच तारखे मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाचं नेतृत्व सन्मान्य ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे करणार होते जास्तीत जास्ती घेऊन या शासनाने तो मराठी भाषेचा जो जीआर काढला विरोधात जो जीआर काढला होता हिंदी सक्ती विरोधात तो हिंदी शक्तीच्या विरोधात जो जीआर आहे तो या सरकारला ना धरून त्याला तो जीआर कॅन्सल करावा लागला रद्द करावा लागला हा हा ठाकरे बंधूंचा हा सन्मान बाळासाहेब ठाकरे यांचा विजय आहे आणि या सर्व महाराष्ट्रामध्ये तमाम जनतेचा मराठी माणसांचा हा विजय आहे एक सांगतो परत की या महाराष्ट्रामध्ये दोन्ही नेते हे दोन्ही ठाकरे बंधू कधीही हिंदी सत्ते असू दे किंवा गुजराती असू दे कधी बी होऊन देणार नाही या शासनाला मुंबईत कर जाणं काबीज करायचं आहे परंतु हे दोन्ही ठाकरे बंधू आणि ती जनता कधीही त्यांचं स्वप्न पूर्ण करणार करणार नाहीत तर कर इथली महाराष्ट्र जनता ही दोन्ही ठाकरे बंधूंच्या पाठीमागे आहे तालुक्याच्या वतीनं शहराच्या वतीनं आज या ठिकाणी जो आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे तो आनंद उत्सव यासाठी आज या ठिकाणी सर्वजण जमलेले आहेत आणि माननीय शिवसेनेचे सर्व पदाधिकारी महाराष्ट्र नवनिर्मितीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आज आनंद उत्सव साजरा करण्याशी जमलेला आहे कारण महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने हिंदी विरोधात जो जे आर काढला होता तो जे आर आज महाराष्ट्र सरकारने जो रद्द केलेला आहे हा ठाकरे बंधूंचा विजय आपल्या सर्व पत्रकारांना सुद्धा तो ज्ञात आहे कारण आज या मराठी माणसावरती ही हिंदी लादण्याचं काम तर नालावडे साहेब बोलले महाराष्ट्र निर्माण सेनेचे नेते की बिहार आणि बी पी या ठिकाणी त्यांना किंवा गुजराती या ठिकाणी त्यांना निर्माण करायचे आहे परंतु हे कदापि शक्य होणार नाही आणि आता या येत्या काळामध्ये आपल्याला सर्वांना लक्षात येईल की हे दोन्ही नेते या ठिकाणी एकत्र आल्याच्या नंतर या सर्व ज्या काही विरोधी लो पक्षाचे लोक आहेत त्यांची पलतापुई थोडी होणार आहे आज या ठिकाणी आम्ही आनंदोत्सव साजरा केलेला आहे